नको कुणाकडून अपेक्षा ठेवायला, नको कुणाच्या आठवणीत झुरायला. समोरची व्यक्ती मनासारखं नाही वागत, मग का तिला त्रास द्यायचा मरायला. न कसली मागणी होती न कसला स्वार्थ, तुझ्यासोबत जगायचा इतकाच फक्त हट्ट होता. प्रेम हे असंच असतं, करताना ते कळत नसतं आणि केल्यावर ते उमगत नसतं. उमललं तरी समजत नसतं, पण आपलं वेडं मन आपलंच ऐकत नसतं. प्रेमाची भावनाच खूप सुंदर असते, ती फक्त त्या दोन जीवांनाच माहिती असते. लोकं म्हणतात काय असतं प्रेमात, पण मी म्हणतो करून बघा एकदा, काय नसतं प्रेमात. प्रेम हे सांगून होत नसतं मित्रांनो, ते झाल्यावरच कळत असतं. दोन जीवांना जोडणारा तो एक नाजूक धागा असतो, दोन हृदयांची स्पंदनं एकमेकांना ऐकवणारा तो एक भाव असतो. प्रेमाची परिभाषाच खूप वेगळी असते, दोन शब्दात ती कधीच समजत नसते. म्हणूनच प्रेम हे असंच असतं, पण ते खूप सुंदर असतं. तुला हक्काने ओरडून सांगणारा मी आज तू कशी आहेस हे विचारणं देखील माझ्या हक्कात बसत नाही. इतकं परकं झालं आहे आपलं नातं, समोर असूनही भेटता येत नाही. दोन किनाऱ्यांसारखं झालं आहे आपलं नातं. आयुष्याचा खूप कंटाळा आला आहे. असं वाटतं की घर तर सोडून जावं, नाहीतर जग तरी सोडून जावं. आपल्यात कितीही भांडणं गैरसमज झाले तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माझं तुझ्यावर खूप जास्त प्रेम आहे. ओढ असावी लागते बोलण्यासाठी, वेळ आपोआपच मिळतो. ज्याला बोलायचं नसतं ते कारण सांगतात. डोळ्यात पाणी त्या व्यक्तीसाठी येतं ज्या व्यक्तीवर आपण जीवापाड प्रेम करतो. एवढं प्रॉमिस करशील का मला? जीवापाड प्रेम करशील माझ्यावर? फक्त माझ्यावर? आयुष्यभर एकनिष्ठ राहशील का माझ्याशी? भांडण झाल्यावर राग विसरून अलगद मिठीत घेशील का? विनाकारण माझी वायफळ बडबड कधी ऐकशील का? कितीही वाईट काळ आला तरी साथ देशील? माझ्या चेहऱ्यावरचे हे हसू कायम असेच ठेवशील? माझी ओव्हर थिंकिंग सहन करशील का? कितीही वाईट परिस्थिती आली तरी सोबत राहशील? फक्त एवढं माझ्यासाठी करशील का? प्रेमाचा त्रास त्यालाच माहिती असतो ज्यांनी एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम केलेलं असतं. प्रेम करायचं तर असं करायचं की ती व्यक्ती आपल्याला मिळो या ना मिळो, पण कधी त्या व्यक्तीनं प्रेम शब्द जरी ऐकला तरी आपली आठवण आली पाहिजे. तुझं माझ्यावर प्रेम नाही याचं दुःख नाही आहे मला. तुझ्यावर प्रेम केलं मी याचं पण दुःख नाही मला. पण मी केलेलं प्रेम तुला समजलं नाही याचं फार दुःख आहे मला.